लढता लढता हरलो जरी हरल्याचा मला खंत नाही, माझी लढाई माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी एजी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर लेकरांनो, आपल्याला माहिती आहे आता एक जुलै दोन हजार पंचवीस पासून नोंदणी मुद्रांक शुल्क भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेला सुरुवात तिथे होणार आहे. मग या परीक्षेमध्ये नेमकं आपण आता राहिलेल्या काला कालावधीसाठी कोणत्या घटकाकडे लक्ष दिलं पाहिजे या महत्वाच्या गोष्टी या लेक्चर मधून मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, या लेक्चरची लिंक जे कोणी आपले मित्रमैत्रिणी असतील ज्यांनी नोंदणी मुद्रांक शुल्क विभागाचा फॉर्म भरला असेल त्यांच्यापर्यंत लिंक नक्कीच काय करायचे, पोहोचवायचे आहे. जे लेकरं चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणायचंय आणि लेक्चर झाल्यानंतर लेक्चर कसं होतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर चला मग लेकरांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूयात. तर बरोबर आता सर्वात महत्वाची गोष्ट, मास्तर नोंदणी मुद्रांक शुल्क भरतीचा मी फॉर्म भरलाय, मी तयारी पण करतोय, पण नेमकं पेपर किती मार्काचा आहे, कोणत्या विषयाला किती मार्क्स आहे हेच मला अजून माहित नाही. तर बाबा लक्षात घ्या, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क भरतीचा तुमचा टोटल पेपर हा दोनशे मार्काचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहे आणि हा पेपर घेणार आहे I B P S नावाची कंपनी. I B P S मार्फत हा पेपर होणार आहे. या पेपरसाठी तुला एकशे वीस मिनिटाचा कालावधी दिला आहे. प्रत्येक प्रश्न तुला दोन मार्कासाठी असणार आहे. प्रत्येक प्रश्न दोन मार्कासाठी, निगेटिव्ह सिस्टीम नाहीये. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, I B P S ची आन्सर की देखील येत नाही आणि I B P S ची प्रश्नपत्रिका देखील भेटत नाही आणि I B P S च्या नॉर्मलायझेशन देखील होत नाही. मग आपल्याला जो दोनशे मार्काचा पेपर द्यायचा आहे, या दोनशे मार्कामध्ये आपल्याला जेवढे मार्क्स पडतील त्याच्यावरती आपलं मेरिट तिथे अवलंबून असणार आहे. ओके, तर आता लक्षात घ्या, यामध्ये इंग्रजी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी असणार आहे, मराठी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी असणार आहे, सामान्य ज्ञानचे जीकेचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी असणार आहे, बौद्धिक चाचणी व अंकगणितचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी असणार आहे. शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी असणार आहे. आता महत्वाची गोष्ट अशी भावड्या, तुला ह्यो पेपर जो असणार आहे तुझा ऑनलाईन पद्धतीने असणार आहे, कॉम्प्युटरवरती हा पेपर असणार आहे आणि हा पेपर देत असताना प्रत्येक पार्टसाठी म्हणजे इंग्रजीसाठी, मराठीसाठी, जीके साठी आणि बौद्धिक चाचणीसाठी तुला वेगवेगळा कालावधी असणार आहे.
सर्वात पहिल्यांदा तुला असं नसणार मिक्स क्वेश्चन मराठीचे घेतले इंग्लिशचे असं नसणार आहे. तुला सेशन त्याचे पार्ट तयार करून दिले जाणार. इंग्रजी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न सोडवण्यासाठी तुला तब्बल तीस मिनिटं दिले जाणार आहे. तू तीस मिनिटात हे प्रश्न सोडवले ओके, पण तू जर हे प्रश्न पंचवीस मिनिटात सोडवले तर तुझे पाच मिनिटं पुढे कन्वर्ट होणार नाहीये. मराठीचे पंचवीस तीस मिनिटं तुला दिले, जीकेचा तुला तीस मिनिटाचा कालावधी आहे आणि गणित बुद्धिमत्तेसाठी तुला देखील तीस मिनिटाचा कालावधी आहे. ओके, या तीस तीस मिनिटांमध्ये तुला हे संपूर्ण क्वेश्चन तुझे काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. मराठीचे तीस मिनिटात, गणिताचे तीस मिनिटात, जीकेचे तीस मिनिटात, इंग्लिशचे सुद्धा तीस मिनिटात. ओके, हा पॉईंट क्लिअर झाला. त्यानंतरला माझ्याकडनं तुमच्यासाठी काय देणं आहे तर लेकरांनो, येणाऱ्या रविवारी म्हणजे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस ला, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस ला तुमच्यासाठी स्पेशल आपण एक महा मॅरेथॉन आणली आहे. कोणाची? जीकेची, सामान्य ज्ञानची. ओके, सकाळी दहा वाजता साडे दहा वाजता ही मॅरेथॉन सुरू होणार आहे. तब्बल सहा तास चालणार आहे. ज्या लेकरांनी नोंदणी मुद्रांक शुल्क भरतीचा फॉर्म भरलाय त्यांच्यासाठी ही मॅरेथॉन एकदम महत्वपूर्ण असणार आहे. टॉप टू बॉटम सगळे जीके कव्हर त्याच्यात करणार आहोत. आलेल्या क्वेश्चन घेणार, येणारे सुद्धा क्वेश्चन तिथे होणार आहे. त्यामुळे या लेक्चरची लिंक आपण बनवून ठेवली आहे, विसरायचं नाही. रविवारी सकाळी साडे दहा वाजता एकोणतीस तारखेला, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस ला दर आपल्या the AK Academy वरती याच युट्यूब चॅनलवरती आपण ही मॅरेथॉन घेणार आहे अगदी मोफत मध्ये. पण एक महत्वाची गोष्ट, जे लेकरं लाईव्हला असतील त्यांनाच ही मॅरेथॉन तिथे बघायला भेटेल, त्यानंतर ती बंद आपण म्हणतो डिलीट केली जाईल. परिपूर्ण बॅच येणाऱ्या कोणत्या एक्झामची तुम्ही तयारी करू शकता? चारशे रुपयाची सध्या फी आहे, कुपन कोड अप्लाय करायचं, बॅच घ्यायची. अधिक माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज करू शकता. चारशे रुपयाची फी आहे. तर बघा, आता सर्वात पहिल्यांदा मला मराठी व्याकरणामध्ये कोणत्या घटकावरती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, तर बरोबर टीसीएस आणि आयबीपीएस वारंवार मराठी व्याकरणात ज्या घटकांवरती क्वेश्चन विचारते तो घटक म्हणजे मराठी भाषेचा उगम आणि इतिहास. ओके, शेवटी तुला या घटकांची काय करायची भावड्या, रिव्हिजन मारून जायची आहे. तुला जे घटक सांगतो त्याची रिव्हिजन मारून जायची आहे. मराठी भाषेचा उगम आणि इतिहास, मराठी भाषेची उत्पत्ती कोणत्या भाषेपासून झाली, मराठी भाषा दिन कधी असतो, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी भेटला, कोणत्या समित्या होत्या, मराठी भाषेवरती कोणत्या भाषेचा प्रभाव आहे, भाषा हा शब्द संस्कृतून आलाय मग त्याला संस्कृतमध्ये भाष्य या नावाने ओळखलं जातं. या सगळ्या गोष्टी माहित असणं गरजेचं आहे. त्यानंतर अत्यंत महत्वपूर्ण प्रकार आहे तुझा शब्दांच्या जाती, यावरती वारंवार क्वेश्चन विचारला जातात. शब्दांच्या मुख्य जाती किती आहे? दोन. उपजाती किती आहे? आठ. त्यानंतर काळावरती आपल्याला एक क्वेश्चन विचारला जाईल. काळावरती वाक्य आणि वाक्यांचे प्रकार, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य आणि केवल वाक्य. ओके, यावरती क्वेश्चन असणार. विभक्ती व विभक्तीचे प्रकार यावरती देखील तुम्हाला क्वेश्चन असणार आहे. वाक्य पृथक्करण, वाक्य रूपांतर, वाक्य पृथक्करण, वाक्य रूपांतर यावरती देखील क्वेश्चन असणार आहे. मोठा पक्षी आपले सुंदर घरटे उंच झाडावर अगदी एकीकडे बांधतो, हे केवल वाक्य आहे. याचं काय करा, संयुक्त वाक्यात रूपांतर करा. याचं काय करा, मिश्र वाक्यात रूपांतर करा. असे क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. पाचशे रुपये ही देखील मोठी रक्कम आहे, याचं नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. पाचशे रुपये ही काही लहान रक्कम नव्हे, असे क्वेश्चन पुरावा तुम्हाला इथे विचारले जातात. वाक्य संकलन, कर्ता कर्म ओळखणे. ओके, श्रावणीला थंडी वाजते या वाक्यातील कर्ता कोण आहे, वाजणारी कोण आहे, थंडी आहे, कर्ता थंडी आहे. ओके, बरेच पोरं श्रावणी देतात. ओके, वाक्य संकलन, वाक्यांचे प्रकार, डबल झाला वाक्यांचे प्रकार. लिंग विचार, लिंगावरती आपल्याला एक ते दोन क्वेश्चन असणार म्हणजे असणार. त्यानंतर प्रयोगावरती आपल्याला एक ते दोन क्वेश्चन असणार. वचनावरती क्वेश्चन असणार. समास या घटकावरती क्वेश्चन असणार. समासाचे चार प्रकार शंभर टक्के यावरती आपल्याला ते क्वेश्चन विचारतात. सामान्य रूपावरती क्वेश्चन असणार. अलंकारावरती, विराम चिन्हांवरती देखील क्वेश्चन असतो. आणि शब्द, शुद्ध शब्द, शुद्ध शब्द, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द आणि शब्दसिद्धी यावरती देखील आपल्याला क्वेश्चन तिथे विचारला जातो. ओके, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो पुराव, शेवटच्या टप्प्यामध्ये आतापर्यंत जो आपण अभ्यास केलाय त्याची रिव्हिजन मारायचीच, परंतु आता आपला पेपर कोण घेणार आहे, आयबीपीएस घेणार आहे. मग आयबीपीएस नेमकं कोणत्या घटकावरती जास्त क्वेश्चन विचारते त्या घटकाच्या आपण म्हणतो ना त्या घटकावरती शेवटच्या टप्प्यात जास्त भर देणं काळाची गरज आहे. तुम्ही सर्वांनी सर्व पेपर तर सोडवतच असतील, पण त्याचबरोबर ह्या गोष्टी करणं अत्यंत महत्वपूर्ण आहे. मराठी व्याकरणाचा हा सिलेबस तुमचा कायच पाहिजे, पूर्ण रिव्हिजन झाली पाहिजे पेपर पर्यंत, पूर्ण रिव्हिजन या घटकांवरती. संधी करू नका, वर्ण विचार करू नका, पण हे जे घटक आहेत ना या घटकांवरती जास्त आपण काय करायचं आहे, भर तिथे द्यायचा आहे. पुढल्या सहा ते सात तास आपल्याला या घटकांवरती रिव्हिजन मारण्यासाठी द्यायचे आहे. ओके, त्यानंतर परवा जीके जीएस. आता जीके जीएस म्हटलं की किती करणार ना राहिलेल्या पाच सहा दिवसामध्ये, तर जीके जीएस मध्ये सर्वात पहिल्यांदा आपलं काय असणं गरजेचं आहे, राज्य आणि त्यांचं प्रमुख गोष्टी आपल्या असणं गरजेच्या. त्या छोट्या छोट्या व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध करून देणारच आहे. राज्याचे प्रमुख काय रे खेळ, कोणत्या राज्याचा कोणता खेळ प्रमुख आहे, कोणत्या राज्याचं कोणतं नृत्य प्रमुख आहे, नृत्य प्रमुख आहे. त्यानंतर त्या राज्याचा सीएम कोण आहे, त्यानंतर त्या राज्याचा राज्यपाल कोण आहे, राज्यपाल कोण आहे. ओके, त्यानंतर त्या राज्याचा प्रमुख सण कोणता आहे, त्योहार सण कोणता आहे. आणि सीएम तर विचारलेच बघा भरपूर वेळेस पाठ करावं लागेल. ओके, त्या राज्याच्या प्रमुख राजधान्या काय आहे. ओके, या गोष्टी तुमच्या आता शेवटच्या टप्प्यात रिव्हिजन झाल्या पाहिजे जास्त.
राज्यांचे प्रमुख. त्यानंतरला स्टॅटिस्टिक जीके मध्ये जर करायला गेलो तर भावड्या आता शक्य नाही प्राचीन भारताचा, मध्ययुगीन भारताचा, आधुनिक भारताचा इतिहास करणं. मग यासाठी पोरांनी हे कुठून करायचं, तर यासाठी आपण सहा तासाची मॅरेथॉन ठेवलेली आहे. तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे ही सहा तासाची मॅरेथॉन सगळ्यांनी करायची. या सहा तासाच्या मॅरेथॉन मध्ये आपण संपूर्ण क्लिअर करणार आहे. त्यानंतरला सोमवारी संध्याकाळी सोमवारी संध्याकाळी आठ वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत चालू घडामोडीची मॅरेथॉन घेणार, चालू घडामोडीची मॅरेथॉन घेणार, तेही तिथे कव्हर करणार. आणि आज संध्याकाळी म्हणजे दररोज संध्याकाळी आठ ते अकरा आपलं जीकेची मॅरेथॉन चालूच असते. आठ ते अकरा जीकेचं लेक्चर चालूच असतं, तेही करत चला. ओके, पेपर पर्यंत बऱ्यापैकी तुमचं जीके काय होईल, कव्हर होईल. पण त्याचबरोबर त्याला हातभार लागण्यासाठी या गोष्टी करणं तुम्हाला काळाची गरज आहे. यावरती तुम्हाला वारंवार क्वेश्चन विचारले जातील. त्यानंतरला आता जर महत्वाचा विचार केला तर महत्वाचा विचार म्हणजे आता दोन हजार पंचवीस आहे. दोन हजार पंचवीस मध्ये ज्या गोष्टींना पन्नास वर्ष पूर्ण झाले त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. ओके, किती पन्नास वर्ष, शंभर वर्ष आणीबाणी यावरती क्वेश्चन विचारलंय. ऑपरेशन सगळे करणं गरजेचं आहे. Operation green star, operation blue star, operation Vijay, त्यानंतरला आपले ऑपरेशन याच्यावरती चालवलं होतं कोणत्या हैदराबाद प्रांतावरती, कोणतं हैदराबाद भारतामध्ये समाविष्ट करण्यासाठी पोलो चालवलं होतं. हे सगळे ऑपरेशन गरजेचं आहे. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूर देखील गरजेचं आहे. ओके, त्यावरती देखील आपल्याला काय येणार आहे क्वेश्चन तिथे विचारले जाऊ शकतात. चिपको आंदोलन, ओके, इतर काही आंदोलने त्यावरती टीसीएस जास्त क्वेश्चन विचारते. भारतामध्ये झालेले सर्व आंदोलन करणं गरजेचं आहे, सर्व आंदोलन करणं गरजेचं आहे. भारतामध्ये झालेले सर्व ऑपरेशन करणं गरजेचं आहे, ऑपरेशन करणं गरजेचं आहे. भारतामध्ये झालेल्या सर्व क्रांती करणं गरजेचं आहे. ओके, आणि भारतातल्या ज्या मागाशी सांगितल्याप्रमाणे प्रमुख गोष्टी यावरती भर देणं काळाची गरज आहे. यावरती आपल्याला जास्त क्वेश्चन विचारलंय. बाकी जे तो हा जीके आहे ते आपण या मॅरेथॉन मध्ये कव्हर करणार आहे, त्यामुळे जास्त आता तिथे लोड घ्यायचा नाही कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. ओके, मी नेहमी सांगत असतो, भिजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्याने सामर्थ्य नाशिवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मजला आजवर अशी भिंत नाही. ओके, तर या पद्धतीने आपल्याला राहिलेल्या कालावधीमध्ये जीकेचा अभ्यास करायचा आहे. आता बुद्धिमत्तेचे महत्वाचे घटक, बुद्धिमत्तेवरती तुला वेन आकृत्यांवरती क्वेश्चन विचारले जाईल, वेन डायग्राम. त्यानंतरला इंग्रजी अक्षरमाला यावरती दोन ते तीन क्वेश्चन असणार आहे. ओके, त्यानंतरला सिटिंग अरेंजमेंट, रांगेतील स्थान, रांगेतील स्थान आणि बैठक व्यवस्था, स्थान व बैठक व्यवस्था यावरती दोन तीन क्वेश्चन असेल. बैठक व्यवस्था, त्यानंतर आकृती मोजणे, आकृती गाळणे, आकृती ओळखणे, ओळखणे यावरती शंभर टक्के तुम्हाला क्वेश्चन असणार. त्यानंतरला ब्लड रिलेशन, नाते संबंध, नाते संबंध या घटकावरती क्वेश्चन असणार. इनपुट आउटपुट आदान प्रदान या घटकावरती क्वेश्चन असणार. आदान प्रदान याची रिव्हिजन मारायची दनादन. ओके, वेन आकृत्याची रिव्हिजन घ्यायची, इंग्रजी अक्षरमाला इंग्रजी वर्णमाला त्याची रिव्हिजन आणायची, इनपुट आउटपुटची रिव्हिजन आणायची, रांगेतील स्थान आणि बैठक व्यवस्था सिटिंग अरेंजमेंट, आकृती ओळखणे, सिटिंग अरेंजमेंट मध्ये सर्कल करून बसणे यावरती जास्त क्वेश्चन ते विचारतात, ते क्वेश्चन जमणं काळाची गरज आहे. नाते संबंधावरती क्वेश्चन विचारले जातील. आदान प्रदान यावरती देखील हे जास्त क्वेश्चन आपल्याला तिथे विचारतात. त्यानंतरला पुढे जर आपण गेलो कशामध्ये, बुद्धिमत्तेमध्ये इनपुट आउटपुट झालं, आदान प्रदान झालं. ओके, आकृत्या मोजणे, आकृत्या ओळखणे, आकृती मोजणे यावरती देखील हे काय करतात, क्वेश्चन आपल्याला तिथे विचारतात. त्यानंतरला तर्क व अनुमान, तर्क व अनुमान यावरती देखील आपल्याला जास्त क्वेश्चन विचारले जातील, म्हणजे वेन आकृत्यातच ते मोडतं. ओके, तर्क आणि अनुमान तेही करणं काळाची गरज आहे, त्याच्यावरती तुला क्वेश्चन विचारला जाईल. आणि संकीर्ण बुद्धिमत्ता म्हणजे हत्तीला माणसं आली आहेत, जनावर आली आहेत, त्यांचे पाय, ओके, पाय डोके यावरती क्वेश्चन आपल्याला देखील तिथे विचारला जाऊ शकतो. ओके, तर या गोष्टी करणं आपल्याला काळाची गरज आहे बुद्धिमत्तेची. आता राहिलं याचबरोबर गणित. गणिताचा जर आपण विचार केला तर गणितावरती एक क्वेश्चन कुठे विचारणार, संख्यांवरती, संख्यांवरती क्वेश्चन विचारणार. त्यानंतरला गणिताला हे बॉडमास वरती एक दोन क्वेश्चन विचारणार, बॉडमास, बॉडमास यांना जास्त आवडतं. त्यानंतरला रेल्वे व रेल्वे व आपण वेग वेग वेळ वेग आणि रेल्वे असं त्याला म्हणतो रेल्वे. त्यानंतरला यांना चॅप्टर आवडतो गणिताचा पराव लसावी मसावी, एलसीएम व लसावी आणि मसावी, लसावी व मसावी हा यांचा आवडता चॅप्टर आहे. त्यानंतरला भावड्याव काळ काम आणि कार्य, काळ काम आणि कार्य हा यांचा आवडता चॅप्टर तिथे आहे. पण सर्वात जास्त क्वेश्चन कशावर विचारत असतील तर संख्यांवरती हा सर्वात जास्त क्वेश्चन विचारतात. पुढं संख्यांवरती बॉडमास वरती देखील आपल्याला एक दोन क्वेश्चन तिथे बघायला भेटलेले आहे. जास्त डीप मध्ये करायचं नाही, म्हणजे जास्त सगळे चॅप्टर आपल्याला करायचे नाही. आता रिव्हिजन मारण्यासाठी आपण करतोय, तरी शेवटचे जे महत्वाचे महत्वाचे चॅप्टर आहे, मागच्या पेपरचा जर आपण अभ्यास केला त्या पेपरमध्ये ज्या पद्धतीने क्वेश्चन विचारले त्याचा आधार घेऊन आपण तुम्हाला सांगू शकतो की या चॅप्टरवरती यांना काय करतात, हे क्वेश्चन विचारतात. कारण यांना क्वेश्चन किती विचारायचे, पंचवीस, गणित आणि बुद्धिमत्तेचे एकत्रित पंचवीस क्वेश्चन विचारायचे. त्यापैकी हे अठरा ते वीस क्वेश्चन परव अठरा ते वीस क्वेश्चन रिझनिंगचे विचारणार आणि सात ते पाच ते सात क्वेश्चन हे गणिताचे विचारणार. पाच ते सात क्वेश्चन कशाचे विचारणार, गणिताचे हे विचारणार त्यामध्ये. ओके, पाच ते सात क्वेश्चन गणिताचे विचारणार. मग त्या पाच ते सात क्वेश्चन पैकी दोन ते तीन क्वेश्चन याच टॉपिक वरती असणार आणि एक ते दोन क्वेश्चन या टॉपिक वरती असणार. ओके, बॉडमास आणि संख्या या टॉपिक वरती ते जास्त क्वेश्चन विचारणार. वयवारी ह्या टॉपिक वरती सुद्धा हे आपल्याला क्वेश्चन विचारणार. वयवारी, त्यानंतरला नफा तोटा यावरती सुद्धा क्वेश्चन यांचा विचारला गेलेला आहे. ओके, आणि गुणोत्तर आणि प्रमाण, गुणोत्तर व प्रमाण यावरती देखील यांचा आपल्याला क्वेश्चन विचारलाय. त्यानंतरला सर्वात महत्वाचा चॅप्टर तो म्हणजे कोणता भावड्या? घातांक. घातांक मध्ये हे क्वेश्चन विचारतात. ओके, पण जास्त भर यांचा इथे आणि इथे आहे. ओके, आतापर्यंत आला सविला इथे जास्त भर आहे तीन चॅप्टर वरती. हे पक्के करून जा आणि हे सर्व चॅप्टर पक्के करा. वेन आकृत्या, इंग्रजी अक्षरमाला, रांगेतील स्थान, आकृत्या ओळखणे, नातेसंबंध, इनपुट आउटपुट, आकृत्या मोजणे, तर्क आणि अनुमान, हे तुमचे कंपल्सरी पूर्ण चॅप्टर काय झाले पाहिजे, कव्हर झाले पाहिजे. हे चॅप्टर जर कव्हर झाले तर तुम्हाला सांगतो अठरा पैकी जर क्वेश्चन बुद्धिमत्तेचा असेल तर पंधरा प्लस क्वेश्चन तुमचे काय येणार, बरोबर ते देणार. कारण या चॅप्टरवरती आणि सगळ्यात जास्त क्वेश्चन ते यावरती विचारतात, या दोन चॅप्टरवरती. ओके, पाच ते सहा क्वेश्चन या दोन चॅप्टरवरतीच पाहायला भेटेल, एबीसीडी वरती. ओके, इनपुट आउटपुट तेच एबीसीडी, याला असं म्हटलं त्याला तसं म्हटलं. ओके, रामेश हा शब्द उलटा करून लिहिला तर उमेश कसा लिहिणार, त्याला उलट करून असे क्वेश्चन तिथे आपल्याला ते विचारतात. अवघड असं काही नाहीये, एकदम सोपं आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. बिंदास काय करायचं, पेपरला तिथे जायचं. ज्या पोरांना भविष्यासाठी तयारी करायची आहे, चारशे रुपयाची बारा महिन्याची बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, सर्व विषयांचे लेक्चर आहे, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके, इंग्लिश ग्रामर आताही तुम्ही घेऊन याच्यावरून तयारी करू शकतात. ओके, आणि भविष्यात सुद्धा तुम्हाला ही बॅच फायदेशीर आहे. चारशे नव्याण्णव रुपयाची फी आहे. ओके, आणि आता आपली मॅरेथॉन तर आहेच. ओके, जीकेची ही मॅरेथॉन सगळ्यांनी रविवारी न चुकता करायची, जेणेकरून तुम्हाला पेपरसाठीचा शंभर टक्के तिथे काय होणार आहे, फायदा होणार आहे. तर चला परवा या पद्धतीने मला महत्वाच्या गोष्टी तुम्हाला काही सांगायच्या होत्या, त्या छोट्याशा गोष्टी मी या छोट्याशा लेक्चरमध्ये आणि अत्यंत महत्वपूर्ण गोष्टी ते सांगितलेल्या आहेत. ओके, तर चला भेटूया पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.